वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणती टाळ सदा झणझणती टाळ. कन्या भाकरीचे खाणे, कन्या भाकरीचे खाणे, गाती राम नाम गाणे, गाती राम नाम गाणे. वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणती टाळ सदा झणझणती टाळ. बैसावयासी कांबळा, बैसावयासी कांबळा, दारी तुळशी वृंदमाळा, दारी तुळशी वृंदमाळा. वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणती टाळ सदा झणझणती टाळ. घरी दुधे कामधेनू, घरी दुधे कामधेनू, तुपावरती तुलसी पानू, तुपावरती तुलसी पानू. वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्व काळ सदा झणझणती टाळ सदा झणझणती टाळ. फराळासी पिटलाया, फराळासी पिटलाया, घडी घडी पडती पाया, ओ घडी घडी पडती पाया. नामा म्हणे नेनती काई, नामा म्हणे नेनती काई, चित्त अखंड विठ्ठल पायी, चित्त अखंड विठ्ठल पायी. वैष्णवा घरी सर्व काळ, वैष्णवा घरी सर्वकाळ सदा झणझण ती टाळ सदा झणझण ती का टाळ.
वा.
रामकृष्ण.
तरी आवाज थोडासा क्लिअर झालेला आहे.